नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे जमदग्नी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐकूया माझी कथा जमदग्नी. आम्ही या भागात नवीनच राहायला आलो. नवीन सोसायटी होती. बिल्डिंगमधील सर्वच कुठून कुठून आली होती. माझी लेक संपदा त्यावेळी आठ वर्षाची. आमच्या बिल्डिंग समोर अजून काही जुन्या इमारती होत्या. त्या बिल्डिंगचा प्रवेश आमच्या बिल्डिंग समोरच होता. म्हणजेच त्या बिल्डिंगमध्ये येणार जाणारं मला स्पष्टच दिसायचं. मी आजूबाजूला ओळखी वाढवत होते. आमच्या ब्लॉक समोरच वागळे राहायला आले होते. वागळे रोज ऑफिसला जाणारे, त्यामुळे वागळे वहिनी दुपारनंतर मोकळ्या असत. त्यामुळे त्यांची माझी मैत्री जमली. आम्ही दोघी दुपारनंतर भाजी आणायच्या निमित्ताने बाहेर पडू, मंदिरात जाऊ, सायंकाळी घरी येऊ. वागळे वहिनींमुळे मला आजूबाजूला कोण राहते हे कळू लागले. माझी कुणाची ओळख झाली तर मी पण त्यांना पण सांगू लागले. एक दिवस समोरच्या बिल्डिंगमध्ये रोषणाई दिसू लागली. त्यातील एका घरात इलेक्ट्रिक तोरणे लागली. दुपारी तीन चार गाड्या आल्या आणि नटून थटून पुरुष, स्त्रिया, मुले उतरू लागली. मोठमोठ्याने हास्यविनोदाचा आवाज ऐकू येऊ लागला. स्वादिष्ट भोजनाचा वास येऊ लागला. माझा अंदाज होता काहीतरी मंगल कार्यक्रम असावा. संध्याकाळी वागणे वहिनी भेटल्याच. वागणे वहिनींना मी म्हटलं, वहिनी, समोरच्या बिल्डिंगमध्ये काहीतरी सण किंवा वाढदिवस आहे का हो? वागळे वहिनी म्हणाल्या, नाही हो, आपण आलो ना या भागात त्याआधी दोन दिवस या कुटुंबातील आजोबा वारले. म्हणजे त्या मुलांचे वडील. त्यांचे दोन मुलगे मुली दुसरीकडे राहतात. एक मुलगा आहे ना तो इथे राहतो. त्या आजोबांचे महिना श्राद्ध आहे आज, म्हणून सर्वजण जमलेत महिना श्राद्धाला. काय म्हणता? अहो पण श्राद्ध असं असतं काय? त्या घरात आज एखादा सण असावा तसा आनंद आहे. सणासुदीला शिस्त तसं गोड शिस्त आहे. हो, दाराला तोरणं लावली आहेत आज. ते मला माहित नाही हो वहिनी, पण आपला आणि त्यांचा रखवालदार एकच आहे ना, तो मला म्हणाला जगतापांच्या घरात आज महिना श्राद्ध आहे म्हणून. मी आश्चर्यचकित झाले. माझी मुलगी संपदा खाली खेळायला जायची तेव्हा जगतापांच्या घरातील तिच्याच वयाची मुलगी श्रुती तिची मैत्रीण होत होती. मी संपदाला सांगून तिच्या घरची चौकशी करायला सांगितले. संपदाने तिची मैत्रीण श्रुतीकडे चौकशी केली तेव्हा जगतापांच्या घरची माहिती मला कळली.
त्यांच्या घरी त्या दिवशी श्रुतीच्या आजोबांचे श्राद्धच होते. श्रुतीचे बाबा विजय कॉलेजमध्ये प्रोफेसर होते आणि आई वंदना घरीच असायची. शिवाय तिचे एक काका सांगलीला आणि एक साताऱ्याला नोकरीनिमित्त राहत होते. त्यांना एक एक मुलगा होता. त्या दिवशी वडिलांच्या श्राद्धाच्या निमित्ताने सर्वजण समोर आली होती. मी ही सर्व बातमी वागळे वहिनींना सांगितली. पण आम्हाला प्रश्न पडला, त्या दिवशी त्यांच्याकडे श्राद्ध होतं, मग एवढी रोषणाई आणि आनंद कशा करता? आमचे कुटुंब आणि वागळे कुटुंब त्या भागातील लोकात मिसळत होतो. मध्येच गोविंद आला, गणपती आले. जगतापांच्या घरात म्हाताऱ्या आजी होत्या आणि विजय, वंदना, छोटी श्रुती, अधूनमधून सांगली साताऱ्याचे मुलगे, त्यांची बायका मुले आलेली दिसत असत. जगतापांची सून वंदनाची थोडी थोडी ओळख होत होती. आजी अधूनमधून बाल्कनी दिसत असे, पण त्यांच्या घरची खाजगी गोष्ट विचारण्या एवढी अजून घसरण होत नव्हती. आम्ही या भागात येऊन दोन वर्ष होत होती आणि परत एकदा समोरच्या जगतापांच्या घरात मागील वर्षाप्रमाणे गडबड दिसून आली. परत दारात तोरणे उभारली, वेगवेगळे लाईट दिसू लागले, संगीत ऐकू येऊ लागले. पुन्हा त्यांच्या घरी काहीतरी होतच खास. गेल्या वर्षीप्रमाणे पुन्हा जगतापांच्या घरात त्यांच्या दोन्ही मुलांच्या गाड्या आल्या. त्यातून त्यांची बायका मुले आली. पुन्हा गडबड, हास्य विनोद, गाणी वगैरे वगैरे. वागळे वहिनी आणि मी पुन्हा बातमी कळावी म्हणून धडपडत होतो. वागळे वहिनींकडे कामाला येणारी बाई म्हणाली, काल जगतापांच्या घरी त्यांच्या वडिलांचं श्राद्ध होतं. परत आम्हाला आश्चर्य, सण किंवा वाढदिवस साजरा करतात तसं श्राद्ध का साजरं करतात हे लोक? आणि दुसऱ्याच दिवशी जगतापांची सून वंदना माझ्या घरची बेल वाजवली. वंदनाला पाहून मला आश्चर्य वाटलं. या, कसं काय आज? अहो तुमची तशी तोंड ओळख आहे, पण मुद्दाम आले म्हणजे काय, उद्या तुम्ही आमच्याकडे सवाष्णा म्हणून याल का? उद्या काय तुमच्याकडे? अहो सासऱ्यांच्या श्राद्धानंतर सवाष्ण वाढायची पद्धत आहे आमच्याकडे. असं आहे काय? हो येईन ना, त्यामुळे तुमची ओळख होईल. बरं, किती वाजता येऊ मी? या बाराच्या सुमारास, तोपर्यंत स्वयंपाक होईल माझा. हो हो, येते येते. वंदना गेली. आता मला संधी आली होती समोरच्या घरात घुसायची. मी संध्याकाळी वागळे वहिनींना म्हटलं, मला सवाष्ण म्हणून बोलवलंय वंदनाले. होय काय? जा जा आणि सगळी चौकशी करा, कळलं काय, त्या जगताप कुटुंबाची आणि विशेष करून त्या श्राद्धाची. श्राद्धामध्ये का ते एवढे सणासारखं वाग वागतात ते करा. होय होय. मी दुसऱ्या दिवशी बाराच्या सुमारास जगतापांकडे गेले. तेव्हा वंदना स्वयंपाक संपवून माझीच वाट पाहत होती. घरात तिची सासू होती आणि ती नवरा विजय कामावर गेला असणार. या या वहिनी, वाटच पाहत होते. पहिल्यांदाच येत आहे ना आमच्याकडे? या बघा, ही माझी सासूबाई, म्हणजे माझ्या नवऱ्याची आई, विजयची आई, म्हणजे श्रुतीची आजी, माझी सासू. मी आजींना नमस्कार केला. हल्लीच आलात तुम्ही राहायला?
होय होय, गेल्या वर्षी म्हणजे त्याआधी आम्ही इचलकरंजीला होतो. बरं बरं. वंदनाने पाने घेतली. मला एका पानावर बसून मला कुंकू लावलं आणि हातावर दक्षिणा ठेवली आणि पाणी सोडलं. मला नमस्कार करून ती बाजूला बसली. मग आम्ही दोघी खाली पाटावर आणि तिची सासू टेबलावर बसून जेवू लागलो. मग इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या, मुलांच्या शिक्षणाचे विषय सुरू झाले. जेवण झाल्यावर मी आणि वंदना आम्ही दोघी झोपाळ्यावर बसलो आणि आजी समोर खुर्चीवर बसल्या. मी आजीना म्हणालो, आजी एक विचारायचं होतं. विचारू? अगं विचार ना. आजी तुमच्याकडे परवा श्राद्ध होतं ना, मग त्यावेळी अगदी सणासारखं तुमचं घर सजवलेलं, अगदी आनंदी आनंद. हो हो, मला वाटलंच तू हे विचारणार. म्हणजे बरीच लोक विचारतात, इथं समाजापेक्षा वेगळं वाटतं ना. बर, मग तुला सांगावंच लागेल सगळे सर्व. आजी बोलू लागल्या, माझा नवरा गेल्या वर्षी गेला, त्याचं श्राद्ध, यावर्षी हे वर्ष श्राद्ध. माझा नवरा म्हणजे अगदी जमदग्नी, कोपिष्ठ. माझे लग्न झाले तेव्हापासून मी या स्वभावाचा त्रास सोसला. दिवसातून चार वेळा तरी माझ्या आई वडिलांचा उद्धार. या अशा स्वभावामुळे त्यांच्या भावा बहिणीबरोबर सुद्धा जमले नाही. कोणी नातेवाईक सुद्धा आमच्या घरी यायचे नाही. कधी कुणाशी काय बोलतील याचा नेम नाही. बरं, नोकरीतही तेच, किती नोकऱ्या धरल्या आणि किती सोडल्या. घरात सुद्धा हो भीतीचे वातावरण. मुले मला चिकटलेली. तीनही मुलांनी आपल्या बाबांचा यथेच्छ मार खाल्लाय. मोठ्याला एकदा गणित येईना म्हणून त्याचे डोके चक्क भिंतीवर आपटले, एकदा दोनदा तीनदा. मी धावले, ओरडले, अहो मरेल तो पोर. तशी माझ्या कमरेत लात घातली त्याने. बाप रे आजी, कसं सहन केलं तुम्ही? सध्याच्या काळात सध्याच्या काळात असं कोण सहन नाही करणार हो. मी कुठं जाणार होते ग? बाहेरची गरिबी, सहा बहिणी आम्ही. बाबांनी खायला दोन वेळा मिळेल अशी स्थळं बघून लग्न लावून दिलेली एकेकीची. ती माहेरी गेले तर लहान मुले आणि दोन वेळची खायची पंचायत. मी सहन सहन करत राहिले. त्यामुळे मुलांनी पण बापाला सहन केलं. जाणार कुठे ती? मला चार मुले, तीन मुलगे आणि एक मुलगी. प्रत्येकाच्या लग्नात यांनी वाद घातला. नवीन सुनेला रडवलं, पण मुलीच्या लग्नात मोठा धिंगाणा घातला. मुलीच्या घरच्यांनी यांना सफारी कापड दिलं, पण ते रेमंड मिलचे नव्हते म्हणून वाद घातला. मुलीचे सासरे चिडले, पण मी आणि माझ्या मुलांनी त्यांची कशी बशी समजूत काढली आणि लग्नातील विघ्न टाळलं. पण आमच्या जावयानी माझ्या मुलीला परत पाठवलं नाही. मोठेपणा त्यांचा. हे गेले तेव्हा ती सहा वर्षांनी माहेरी आली. माझी मुलगी सहा वर्षांनी माहेरी आली. मी हे सगळं सहन केलं, तोंड मिटून राहिले. मुलांनी पण बापाचा अपमान केला नाही. पण पण सहनशक्तीला सुद्धा मर्यादा असतातच ना. आता पुढचं मी सांगते. वंदना म्हणजे त्यांची सून मध्येच म्हणाली, वंदना माझा नवरा विजय ना हा या भावंडात लहान. माझे दीर नोकरीनिमित्त बाहेर गेले आणि तिथेच त्यांनी घरे घेतले. पण माझा नवरा विजय त्या गावातच नोकरीला. माझे लग्न झाले पाच वर्षापूर्वी. माझ्याशी पण माझे सासरे असेच वागायचे. पण विजयने आणि माझ्या सासूबाईंनी त्याच्या स्वभावाबद्दल सांगितले होते म्हणून मी दुर्लक्ष करत गेले. आम्हाला पाच वर्षे मूल झालं नाही. अनेक हॉस्पिटलच्या वाऱ्या झाल्या, पण शेवटी शेवटी मला दिवस गेले आणि श्रुती झाली. खूप वर्षांनी श्रुती झाली. म्हणून आम्ही तिला तळ हाताच्या फोडासारखे जपायचो. पण एका दिवशी छोट्या श्रुतीने आजोबांच्या गादीवर शू केली तेव्हा ते एवढे चिडले आणि तिला धपाटे घालत सुटले. ती मोठमोठ्याने किंचाळत सुटली. मध्येच आजी बोलू लागली आणि मग माझा तोल सुटला. प्रथमच एवढी वर्षे संसार केल्यानंतर मी चिडून बोलले, अहो मी आणि माझ्या मुलांनी तुमचा राग पाहिला, मार खाल्ला, पण नातवंड नाही खाणार मार. आता वय झालंय, लक्षात घ्या, वय झालंय तुमचं, अंगात ताकद नाही तुमच्या. मुले ओढून बाहेर काढतील आणि कोणी सुद्धा घरात घेणार नाही तुम्हाला, कारण तुम्ही आहातच जमदग्नी. आयुष्यात प्रथमच मी त्यांना उत्तर दिलं. त्यामुळे ते आणखी संतापले, बडबडू लागले. होय होय, मला उत्तर देतेस, मला उत्तर देतेस, माझ्यासमोर माझ्यासमोर मला जमदग्नी म्हणतेस, ही तुझी हिंमत, मग ही तुझी हिंमत, मला उशिरा कळले तुझे खरे रूप. उद्या मी मेलो, उद्या मी मेलो तर माझे नाव घेणार नाहीस तू आणि माझे पण श्राद्ध पण घालायची नाहीस. मग मी पण चिडले आणि जोरात ओरडले, मरा मरा तुम्ही, मरा तुम्ही, मरा, खूप सोसले आयुष्यभर. तुम्ही मेला तर साधं श्राद्ध नाही घालायची, अगदी दिवाळीसारखे श्राद्ध घालीन. समजलं ना? अगदी तुम्ही मेला तर दिवाळीसारखं श्राद्ध घालीन, सगळं घर सजवीन, मुले सुना नातवंडे कंटाळीत तुम्हाला. माझ्या या आयुष्यातील पहिल्याच उत्तराने ते एकदम शांत झाले. आणि मग मग त्यांनी जेवण सोडले, कोणाशी बोलणे सोडले आणि पंधरा दिवसातच ते गेले. म्हणून म्हणून त्यांच्या अखेरच्या वेळी मी जे बोलले तसे मी आणि मुले करतो. कळलं? त्यांच्या श्राद्धाला सणासारखा उत्सव असतो आमच्या घरी. कदाचित बाकी समाजाला याचे आश्चर्य वाटत असेल. मी मध्येच विचारले, पण त्यांना आपल्या संतापामुळे बायको मुलांना त्रास होतो असे वाटले नाही कधी? माझ्याकडे पाहत आजी म्हणाल्या, माझ्या थोरल्याला भिंतीवर आपटून झाल्यावर रात्री अंथरुणात रडताना मी पाहिलंय त्यांना. मुलीच्या लग्नात भांडण केल्यावर देवाच्या पुढे डोके आपटताना मी पाहिलंय. असं अनेक वेळा पाहिलंय. मागून पश्चाताप होईल, पण त्याचा काय उपयोग असतो? धनुष्यातून बाण सुटला की तो परत येत नाही. एकदा जमिनीवर थुंकले की थुंकी परत तोंडात घेता येत नाही. मी आजींना नमस्कार केला आणि त्या घरातून हळूच बाहेर पडले.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.